नवीन वर्षाची नवीन सकाळ. तसा वर्ष बदलला पण आपल्या काही गोष्टी बदलत नसतात. पण मी स्वतःमध्ये एक बदल जो घडवून आणला होता 2024ला, त्याच्यामध्ये अजून काही गोष्टी मी आता ॲड ऑन करते. कळत न कळत झालेल्या चुका, त्याच्या सुधारणा मला करायच्या आहेत. स्वतःवरती भरपूर वेळ द्यायचा आहे. वेळ मिळणार नाही आहे मला माहिती आहे, पण मी वेळात वेळ काढणार आणि सर्वात आधी सकाळी उठून मी स्वतःला वेळ देणार. कधी अर्धा तास, कधी पाऊण तास, तर कधी 10 मिनिट, पण स्वतःला मी वेळ देणार. दिवसभरात मला काय काय करायचं आहे, काय चांगल्या गोष्टी करायच्या आहेत, त्यांचा मी विचार करणार. काल जे काही माझ्यासोबत वाईट घडलं किंवा कोण व्यक्ती कशी वागली त्याच्याकडे मी आज दुर्लक्ष करणार, मी त्याचा विचार करणार नाही, हे मी ठरवलं आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही पण यावर्षी बाहेर नाही जाता आलं तरी चालेल, पण घरातल्या घरात का असेना स्वतःकडे लक्ष द्या. सगळं आवरून झाल्यानंतर ज्या पद्धतीने आपण आपल्या घरातला कचरा बाहेर काढतो, सेम तशाच पद्धतीने आपण सुद्धा आपल्या शरीरातला कचरा घालवायचा आहे. तो म्हणजे भरपूर पाणी प्या, भरपूर पाणी प्या. पाणी पिल्यामुळे काय होतं, आपलं शरीर एकदम स्वच्छ राहतं आतून आणि बाहेरून, चेहरा तुकतुकीत होतो. केस जर गळत असतील त्याच्यामध्ये सुद्धा सुधारणा पाहायला मिळतात. स्वतःकडे थोडंसं दुर्लक्ष झालेलं असतं आपलं, परंतु पाणी भरपूर प्या, खाणं पिणं चांगलं ठेवा, एकदम पॉझिटिव्ह राहा. भरपूर गोष्टी वाईट होतात मला मान्य आहे, माझाही रोज दिवस काही चांगला जात नाही, पण ज्या गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत ना, मी फक्त त्याच्याकडेच लक्ष देते. आता घरातली ही कामं करायला आपल्याला कोणीच मदतीला नाही आहे, म्हणून त्रास ह्याचा होतोय असं म्हणायचंच नाही आहे. ही माझी जबाबदारी आहे आणि मी एकदम छान पद्धतीने पार पाडणार. हे मला करायचं आहे. त्यानंतर उरलेल्या वेळात मी माझ्यासाठी काय करू शकते, मग मला काय आवडतं, माझी आवड म्हणजे काय, गाणे ऐकणे, पुस्तकं वाचणे, ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे ह्या गोष्टी केल्यामुळे मला जो आनंद मिळतो तो म्हणजे माझा एक प्लस पॉईंट आहे. वेळात वेळ त्या सगळ्या गोष्टीसाठी काढा. 2024च्या पूर्वी मला ना फिट यायचे, माझे पूर्ण हातपाय वाकडे व्हायचे. मी यामध्ये सुधारणा काय केली, मी माझ्या मुलांचा विचार केला आणि मी ठरवलं की कोणी कितीही इमोशनली हर्ट करू दे, आता स्वतःवरती इफेक्ट होऊ देणार नाही. मग माझ्या आयुष्यात आली काही पुस्तकं, त्या पुस्तकाने माझं सगळं काही बदललं. त्यामुळं मी ठरवलं की यावर्षीसुद्धा काहीतरी असं करायचं की ज्यामुळे आपण यावर्षी त्याच्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग होऊ. तर 2024ने मला खूप स्ट्रॉंग केलेलं आहे बाय मेंटली आणि फिजिकलीसुद्धा. तर तसेच काही बदल मला घडवायचे आहेत 2025लासुद्धा. तर आपण तीच जर्नी बघणार आहोत यावर्षी आणि I hope तुम्हीसुद्धा तुमची जर्नी एन्जॉय कराल. तर आता बघा, माझा यूट्यूबचा पेमेंट झाला होता, तर मी 30 तारखेलाच हा सोफा घेतलेला आहे. तर सोफा म्हणजे ऑप्शन्स फार होते, परंतु आम्हाला रेक्झिन क्लॉथचा घ्यायचा होता, जेणेकरून त्याचा आपल्याला क्लिनिंग पण करता येते. तर सचिनला हा आवडला होता सोफा, तो बोलला की हाच घेऊया, कारण की हे कसं आपल्याला ड्राय क्लीन किंवा हे पण करता येते, क्लिनिंग पण करता येते त्याची, त्यामुळं मग आम्ही तो घेतला. तर सगळं घरातलं आवरलं, देवपूजा वगैरे केली. दिवसभर लाईट नव्हती म्हणून चार्जिंग फोन करण्यासाठी मी सचिनच्या हॉटेलला गेले, तिथे चार्ज केलं. घरी आले, छान हेअर वॉश केला, सुंदर पद्धतीने आजच्या दिवसाची सुरुवात केली. आज मी ते सगळं माझ्या आवडीचं केलं आणि इथून पुढं मी तेच करणार. छान छान कपडे घालणार, शॉपिंग करायची आहे, कपड्यांचे कलेक्शन्स थोडे चेंज करायचे आहेत. सचिननी सांगितले आहेत कशा पद्धतीने घ्यायचे आहेत कपडे, तर ते पण मी तुम्हाला लवकरच शेअर करेल. तर ह्या साडीचा ड्रेसबद्दल मला इतके कमेंट्स आले की ताई प्लीज लिंक शेअर कर ड्रेसची. तर मी हा साडीचा शिवलेला आहे, खूप सिम्पल सोबर पॅटर्न आहे, फ्रॉक स्टाईलमध्ये आहे. पाहिजे असेल तर ह्याच्या खाली प्लाझो पण घालू शकतो.
तसं तर मंडळी तुम्ही माझ्या आधीच्या व्हिडिओजमध्ये खूप सारे पुस्तकांचे कलेक्शन्स पाहिले आहेत, पण त्यामध्ये काही मोटिवेशनल आहे, काही सेल्फ इम्प्रूव्हमेंटचे आहेत, कोणी कॉन्फिडन्स गेन करणार आहे, कोणी हॉरर स्टोरी आहे, असे बरेच आहे पुस्तकं. पण यावेळेस ना मी मुद्दामून काहीतरी वेगळं मागवलं आहे, कारण की पुस्तकं वाचल्यामुळे जो स्वतःमध्ये मी बदल स्वतः बघितला आहे, जे मला 2024च्या आधी ओळखतात त्यांना माहिती आहे की आधीची नम्रता मधला कॉन्फिडन्स आणि 2024 मधला जो कॉन्फिडन्स होता तो भयानक लेवलचा इम्प्रूव्हमेंटमध्ये आहे. आणि छोट्या छोट्या गोष्टीला नाराज होणारे, छोट्या छोट्या गोष्टीला रडणार वगैरे, तो फेज कुठेतरी कमी होत गेला आणि कुठेतरी स्ट्रॉंग पर्सनॅलिटी डेव्हलप होताना मला दिसली. तर म्हटलं चला, तीच जी गोष्ट आपण 2024मध्ये ज्यावेळेस आपण खूप दुःखात होतो किंवा डिमोटिवेट होतो किंवा लोकांच्या त्रासामुळे ज्या काही गोष्टी होत्या त्यातनं बाहेर येण्यासाठी जे मी पुस्तकं वाचले होते, तर आता पुन्हा तेच वाचण्यापेक्षा काहीतरी नवीन कलेक्शन घेऊया म्हटलं. आणि 2025 हा आपला एक बेस्ट रेझोल्युशन जे असेल ते म्हणजे पुस्तकांमध्ये, चांगल्या पुस्तकांमध्ये इन्व्हेस्ट करणं. तर मी ऑलरेडी फार स्पिरिच्युअल आहे, मला जुन्या काळातल्या गोष्टी वाचायला फार आवडतात, म्हणून मी लेखक समर ह्यांचे काही पुस्तकांचे कलेक्शन्स मागवले, जे की कालच्या रीलमध्ये तुम्ही पाहिले असेल. त्यातलं one of the best selling पुस्तक आहे Urmila. कारण की 14 वर्षाचा वनवास आपण म्हटल्यानंतर आपल्याला फक्त प्रभू श्री राम, सीता आणि लक्ष्मण हेच आठवतात. तर ज्यावेळी लक्ष्मण वनवासात होते 14 वर्ष किंवा 14 वर्षानंतरचा त्यांचा संसार, प्रपंच, ह्या सगळ्या गोष्टी या Urmila पुस्तकामध्ये लेखकाने खूप छान पद्धतीने सांगितलेलं आहे. त्याचबरोबर Maharajadhiraj आहे, समुद्रमंथन आहे, Radha आहे, Mahabharatatil 108 अद्भुत रहस्य आहे, पुन्हा Tathagat आहे. ह्या सगळे पुस्तकं अक्षरशः इतक्या खोलवर जाऊन अभ्यास केलेले आहेत ना. Radha म्हटल्यानंतर प्रेम म्हणजे प्रेमाची भावना, पुढं राधाबद्दल बऱ्याच काही मिसकन्सेप्ट आहे, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला एकदम व्यवस्थित पद्धतीने ह्यामध्ये सांगितलेल्या आहेत. तर असे पुस्तक आहे मंडळी की ज्यामध्ये आपण आपला थोडासा पैसा इन्व्हेस्ट केला तर खूप छान गोष्टी आपल्याला ऐकायला मिळेल, कारण की रामायण, महाभारत आणि सगळ्याच गोष्टींचा समावेश आहे या संपूर्ण पुस्तकामध्ये. तर जर तुम्हाला पुस्तकं वाचायची आवड असेल ना तर डेफिनेटली तुम्ही हे कलेक्शन घ्या. तर त्यांचे बेस्ट सेलिंग हे 6 पुस्तकं होते, तर मी 6च्या 6 ऑर्डर केले, कारण की ते आपल्याला डिस्काउंटेड प्राईसमध्ये मिळतात. जर 1 बाय 1 घ्यायला गेलो की ते कुठेतरी आपल्याला महाग पडतं आणि त्यांचे बेस्ट सेलिंग हे वेगळे आहेत. तर बाकीचे कलेक्शनसुद्धा त्यांचे खूप छान आहेत, परंतु मी मुद्दामून हे बेस्ट सेलिंगच घेतले, कारण मला हा चान्स सोडायचा नाही आहे आणि 2025 मला रडत पडत लोकांचा विचार करत घालवायचाच नाही आहे मुळात, कारण की मी शिकली आहे की आज इथे मी जे आहे ना ते मी स्वतःच्या मेहनतीवर आहे आणि तुमच्या सपोर्टमुळे आहे. मला पुढे येण्यासाठी किंवा काही चांगल्या गोष्टी करण्यासाठी कोणाचाही पुशअप मिळालेला नाही. सपोर्ट मला सचिनचा 100% मिळाला आहे, परंतु त्याचा सपोर्ट, माझी मेहनत आणि तुमचा सपोर्ट यामुळे मी आज इथे आहे. तर ह्या गोष्टींचाच कुठेतरी आपण जो यातनं या सगळ्या गोष्टीतनं जो मला वेळ मिळतो, ज्या मेंटली हरासमेंट म्हणा किंवा ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकांच्या आयुष्यात होतात, माझ्या पण आयुष्यात झाल्यात. तर 2024चा जो एंड होता त्याचे 15 दिवस अतिशय विचित्र होते, म्हणजे मला त्यातनं वरती येणं फार डिफिकल्ट होतं. पण मी म्हटलं की काहीतरी मोटिवेशन पाहिजे आणि काहीतरी अशी गोष्ट पाहिजे जी आपल्याला प्रचंड प्रमाणामध्ये आवडते. तर मला समुद्रमंथन हा संपूर्ण अभ्यास झालेला आहे, पण ज्या गोष्टी आपण टीव्हीमध्ये बघतो, टीव्हीमध्ये बघणं आणि प्रत्यक्षात वाचण्यामध्ये खूप फरक असतो, त्यामुळे मी पुस्तकं मागवले. पाहिजे असेल तर नक्की जाऊन चेकआउट करा. पुस्तकांची आवड असेल तर नक्की जाऊन त्या लिंकवरती क्लिक करा आणि तुम्हाला ती डायरेक्ट बाईंग लिंक मी डिस्क्रिप्शन डायरेक्ट तुम्हाला लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन तिथे जाऊन चेकआउट करा आणि आवडल्यास तुम्ही नक्की घ्या. त्यांचे यापैकी तुम्हाला कुठला बुक आवडतोय ते सुद्धा तुम्ही सिंगल पण घेऊ शकता, असं काही नाही आहे, सिंगल बुक सुद्धा अवेलेबल आहे. Urmila त्यांचं one of the best selling पुस्तक आहे, लास्ट इयर सर्वात जास्त त्यांचं सेल होणारं आणि बाकीचेही त्यांचे सर्वात जास्त हे सगळे 6चे 6 बुक्स. तर आजची सुरुवात मात्र स्वतःला वेळ देण्यापासून झालेली आहे. स्वतःला वेळ द्यायचा आहे, प्रोडक्टिव्ह दिवस आपण कसा घालवू शकेल मी ह्याचा विचार करते. तर आपले छान छान ब्लॉग्स येईल, रोज नाही येणार मंडळी, रोज होत नाहीये, अजूनही मला काही गोष्टीतनं वर येण्यास थोडासा वेळ लागेल, तर रोज होत नाहीये.
बट एक दिवस गॅपने मी रोज व्हिडिओ टाकेन. वेट लॉस जर्नी सांगायची आहे, स्किन केअर सांगायचं आहे, ड्रेसिंग सेन्स सांगायचं आहे, मेकअप, ज्वेलरी, ह्या सगळ्या गोष्टी मला शेअर करायच्या आहे. तर 2025 हा आपला खूप चांगला जाणार आहे ह्याच अपेक्षाने आणि तुमचा सपोर्टसुद्धा मला मिळणार आहे ह्याच अपेक्षाने मी आजचा ब्लॉग इथे सेंड करते. आणि हां, thank you मनापासून thank you. Facebook, YouTube, इंस्टाग्रामवरती अक्षरशः धुरळा पडला होता की ताई तुझे ब्लॉग का येत नाही आहे, आणि अक्षरशः डोळ्यातनं पाणीसुद्धा आलं माझ्या की यार सचिन बघ मला किती मेसेजेस येतात. प्रत्येकांचे मेसेज मी सचिनला वाचून दाखवले, मेल वाचून दाखवले. मला इतकं भारी वाटलं ना की आपण आयुष्यात पैसा जरी कमी कमवला पण माणसं मात्र खरंच छान कमवली. 2024मध्ये मला तुमच्यासारखी इतकी चांगली सपोर्ट करणारी लोकं मिळालीत ना, ह्यापेक्षा जास्त काहीच नको आहे. असा सपोर्ट तुमचा पुढपर्यंत राहू द्या. आणि काही चूकभूक झाल्यास तर माफ करत जावा. तुमच्या छोट्या बहिणीसारखं किंवा मोठ्या बहिणीसारखं समजा, लेकीसारखं समजा. क्या म्हणजे बऱ्याच काकी आहे ज्या मला म्हणतात की बेटा काळजी करू नकोस, तू जे करतेस ते छान करतेस. आणि बरेच माझ्यापेक्षा लहान, बरेच माझ्यापेक्षा मोठे असे लोक माझे ब्लॉग्स बघतात. तर आजचा ब्लॉग हा असाच होता, पण उद्यापासून छान छान ब्लॉग्स येतील. तर चला मग एक दिवसाच्या गॅपमध्ये आपण नक्की भेटू. मात्र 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 आपले शॉर्ट व्हिडिओ हे रोजच येतात, रोज येतात, ठीक आहे. तर रोज बघत जावा, दुपारून येतात. आपण प्रत्येक गोष्टीचा एक टाइम सेट करूया. अजून माझा टाइम पण सेट झालेला नाही आहे. तर ठीक आहे, तुम्हा सर्वांना 2025च्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतील ना ते पूर्ण होऊ दे श्री स्वामी समर्थ. आणि अजून दुसरी गोष्ट म्हणजे एखादी गोष्ट जर आपल्याला पाहिजे असेल ना तर त्यासाठी चिंतन करा, लिखाणकाम करा, वाचन करा आणि तुमचं नॉलेज वाढवा. आणि असंच उडता उडता कुठल्याच गोष्टी होत नाही, त्यासाठी खूप सातत्य लागते, खूप मेहनत लागते. यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला यायचं आहे, त्यावर सुद्धा आपण बोलूया. तर बऱ्याच गोष्टी आहे डिस्कस करण्यासारख्या. तर आजचा ब्लॉग तर असाच खूप मोठा होत चालला, त्यामुळे मी इथेच थांबवते. भेटूया परवाच्या ब्लॉगमध्ये. तुमचे काहीही प्रश्न असतील ना की परवा आपण कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन यावा, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आपण नक्कीच त्यावरती काम करूया. तर चला मग आजचा ब्लॉग इथेच थांबवते.